भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला पालक चिला. चला तर मग इथं 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली, पालक अर्धी जोडी ती निवडून स्वच्छ धुवून ते शिजवून पालकाचा ज्यूस करून घेतलेले मिक्सरमधून, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर हा चिला लागतो आणि भरपूर आयर्न असतं पालकामध्ये. रोज एक ग्लास जर तुम्ही पिलात तर केसांची वाढ देखील खूप छान होते. आणि आता त्याच्यामध्ये ना अर्धी वाटी आता दही घालून घेऊ. आंबट असो किंवा सपक असू दे, दोन्ही चालते. थोडेसे बारीक चॉप केलेला लसूण घेतलेला आहे आणि जिरे अख्खे घेतलेले आहेत. धना जिरा पावडर 1 चमचा घेतलेला आहे आणि पाऊण वाटी आता घेतलेला आहे रवा आणि त्याच वाटीने पाऊण वाटी बेसन घेतलेले आहे. आता हे चांगला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि खूप असं पटकन होणारा पदार्थ आहे आणि एकदम हेल्दी आहे. आता थोडं थोडं पाणी घालून त्याच्यामध्ये हे बॅटर आहे ना व्यवस्थित पातळ करून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, असं मीडियम ठेवायचं, पाहू शकता. आणि खूप असं प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो, काय आज नाश्त्याला करायचा, तर हा चिला करून बघा, मस्त लागतो. दह्याबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर. चवीनुसार आता मीठ घालून घेऊ त्याच्यामध्ये. आता मिक्स करून घेऊ व्यवस्थित. तवाही गरम झालेला आहे, चांगला धूर उठूपर्यंत तवा गरम करायचा आणि त्याच्यावरती वरून असं उंचावरून त्याच्यावर स्प्रेड करायचं. म्हणजे कसं होतं, चिला जो आहे तो पातळ होतो आणि असं होलं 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 त्याच्यामध्ये दिसतात बघा, पाहू शकता तुम्ही. आणि आता हा पलटी करून घेऊ. एक बाजूला भाजली, आता दुसरा बाजू पण भाजून घेऊ व्यवस्थित. आणि दह्याबरोबर सॉसबरोबर खायला रेडी आहे चिला, मस्त गरमागरम. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.